लोकप्रिय गायक अदनान सामीचं वजन त्याच्या कारकिर्दीच्या शिखरावर असताना तब्बल 230 किलो होतं. गाण्यातील कारकीर्द उत्तम चालू असताना त्याचं वजन त्याच्या जीवावर बेतलं होतं. डॉक्टरांनी असाही इशारा दिला होता की जर त्याने त्याची जीवनशैली अशीच चालू ठेवली तर तो जास्त काळ जगू शकणार नाही. अलीकडेच दिलेल्या एका मुलाखतीत त्याने त्याच्या वजनामुळे होणाऱ्या आरोग्यांच्या समस्यांबद्दल आणि मग त्याने वजन कसं कमी केलं याबद्दल सांगितलं. इंडिया टीव्हीशी बोलताना अदनान सामीने सांगितलं की ही एक गंभीर समस्या असूनही तो त्याच्या आरोग्याची काळजी घेत नव्हता. मी माझ्या वडिलांसोबत डॉक्टरांकडेही गेलो. डॉक्टरांनी मला सांगितलं की माझे रिझल्ट अगदीच बॉर्डर लाईनवर आहेत. ते म्हणाले, जर तू अशी जीवनशैली चालू ठेवलीस तर 6 महिन्यांनंतर तू तुझ्या पालकांना एका हॉटेलच्या रूममध्ये मृत अवस्थेत सापडशील यात शंकाच नाही. हे माझ्यासाठी खूप धक्कादायक होतं, पण मला रागही आला, कारण त्यांनी हे सर्व माझ्या वडिलांसमोर सांगितलं. मी माझ्या वडिलांना या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष करण्यास सांगायचो. अदनान पुढे असंही म्हणाला की डॉक्टरकडे गेल्यानंतर मी थेट बेकरीत गेलो आणि तिथले अर्धे सामान खाल्ले. माझे वडील माझ्याकडे रागाने पाहत होते आणि त्यांनी विचारलं, तुला देवाची भीती वाटत नाही का? डॉक्टरांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्याबद्दल त्यांनी मला खूप ओरडा दिला. म्हणून मी त्यांना सांगितलं की डॉक्टर काही ना काही सांगत राहतात. त्यानंतर अदनान सामीने त्याच्या वडिलांशी झालेल्या संवादाबद्दल सांगितलं. तो म्हणाला, माझे वडील मला म्हणाले, मी फक्त तुला एकच गोष्ट सांगतो, कृपया मला माझ्या मुलाला दफन करण्यास सांगू नको, मला ते सहन होणार नाही. मी त्यांच्या डोळ्यात अश्रू पाहिले आणि मी त्यांना वजन कमी करण्याचं वचन दिलं. मग मी 120 किलो वजन कमी केलं. अदनाननं कबूल केलं की त्याचं वजन इतकं जास्त होतं की तो पाठीवर झोपू शकत नव्हता आणि अनेक वर्ष त्याला बसून झोपावं लागत होतं. तो म्हणाला, अनेक वर्षांपासून मी पाठीवर झोपू शकत नव्हतो, कारण जेव्हा मी झोपायचो तेव्हा माझ्या शरीरात जमा होणारी चरबी माझ्या फुफ्फुसांवर दबाव आणायची आणि मला श्वास घेण्यास खूप त्रास व्हायचा. यामुळे अधिक समस्याही निर्माण झाल्या. वजनामुळे माझ्या पायात पाणी साचलं आणि मला लिम्फेडेमा झाला. अनेक लोकांनी असाही दावा केला की अदनाननं बॅरिएट्रिक किंवा लिपोसक्शन सर्जरीद्वारे वजन कमी केलंय. अशा सर्व दाव्यांचं खंडन करताना तो म्हणाला, माझ्या पोषण तज्ज्ञांनी मला साखर, अल्कोहोल, भात, ब्रेड, तेल वगळता उच्च प्रथिनयुक्त आहार दिलाय. मी तो आहार घेऊ लागलो आणि माझं वजन कमी होऊ लागलं. आहाराचं पालन केल्याच्या पहिल्या महिन्यात मी 20 किलो वजन कमी केलंय.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.